दादा
ओके.
दोन मिनिटं
यानंतर
ते बोलतायत काय, सुखारी समिती सुद्धा आता स्थापन करायची तालुका
या ठिकाणी मी तहसील कार्यालय जुन्नर या प्रतिनिधी नायब तहसीलदार आणि पोलीस डिपार्टमेंट यांना विनंती करतो, आपण निवेदन घेण्यासाठी या ठिकाणी पुढे यावं.
उभे राहिले तरी चालेल, उभे राहिले तरी चालतील तुम्ही.
आता सगळे उभे के- करून एक फोटो निवेदन घ्यायला आले.
सगळे उभे राहून एक फोटो घ्या चांगला. बोर्ड जरा मागचा वरती उचला, बोर्ड मागचा वरती उचला बोर्ड.
नाही आणि हे असं दाबलं पाहिजे इकडे पब्लिक.
हे यांना अरे
कृपया बाजूला.
निवेदन घ्यायला तर माणूस पुढे येऊन दे.
ए बाळा, अरे जरा आम्हाला काढू दे.
असं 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 जरा वा
चाललंय मला काय तुला रील बनवायचं का काय करायचं काय तुला?
असं थोडं माग सरा ना जरा.
आणि मग जरा थांब ना, आम्ही रीलवाले आहेत काय?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बावळटी करा जरा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. पुन्हा नाशिक रेल्वे योगी झालीच पाहिजे. या या ठिकाणी या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आजी माजी आमदार, सर्वपक्षीय नेते मंडळी, नायब तहसीलदार जुन्नर या ठिकाणी.
नमस्कार, मी नायब तहसीलदार तहसील जुन्नर. पुणे चाकण राजगुरुनगर नंतर नारायण आळेफाटा आणि संगमनेर मार्ग नाशिक असा रेल्वे प्रकल्प यापूर्वी मंजूर झाला होता, परंतु G M R T Khorat Khorat येथील जी जी एम आर टीमुळे केंद्र शासनाने हा मंजूर झालेला प्रकल्प रद्द करून तो पुणे चाकण अहिल्यानगर शिर्डी ते नाशिक असा प्रकल्प मंजूर केला. या विरोधात या ठिकाणी रेल्वे बचाव संघर्ष समिती तसेच तालुक्यातील सर्व पक्षाचे जनलोक आंदोलन या ठिकाणी पुकारण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनातर्फे आपण जे निवेदन दिलेलं आहे हे निवेदन आम्ही तहसील कार्यालयाच्या मार्फत आमच्या वरिष्ठ कार्यालयाला माननीय जिल्हाधिकारी साहेब पुणे यांच्या मार्फत शासनाला लवकरात लवकर सादर करू असे अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो आणि सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सर्वांना विनंती आहे, तालुका पक्षीय नेत्यांना, सर्वांना आलेल्या नेत्यांना विनंती आहे, मोनिका लॉजमध्ये मिटिंग, मोनिका लॉजमध्ये मिटिंग होणार आहे, तरी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. या ठिकाणी आपण हा उपसरपंच प्रशांत जोंधळे.
त्यांना विनंती करतो आणि सिन्नर या तालुक्यातील रात्री रेल्वे या संघर्षासाठी आपण सर्व सिन्नर तालुक्यातील मोठ्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.